अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी इथं सकल हिंदू समाज आणि श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अमानुष अत्याचाराच्या विरोधात भव्य असा मोर्चा काढण्यात आलाय.
अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी इथं सकल हिंदू समाज आणि श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अमानुष अत्याचाराच्या विरोधात भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला विविध जाती धर्मांच्या युवकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. जय श्रीरामचा गजर करत हजारो नागरिकांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला.
बांगलादेशमध्ये होणारा हिंदूंना अत्याचार, बांगलादेशमध्ये होणारा हिंदूंना अत्याचार, बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंवरील अत्याचार.
सकल हिंदू समाजाचे समन्वयक शिवराज गायकवाड यांनी आपल्या भाषणात बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार तात्काळ थांबवण्याची मागणी केली. त्यांनी इशारा दिला की जर बांगलादेशातील हिंदूंवर होणारे अत्याचार थांबले नाहीत तर भारतात राहणाऱ्या बांगलादेशियांना जशास तसं उत्तर दिलं जाईल.
मी बांगलादेशवासियांना सांगू इच्छितो, तुम्ही तिथं आमच्या हिंदूंना त्रास दिला हे लक्षात ठेवा. तुमच्या जिहादी वृत्तीचे लोकही भारतात करून खायला आलेत, त्यांना पण आम्ही जसं तसं उत्तर देऊ, वेळ पडलं दाखवू. आज आमच्या माता बहिणीवर जे अत्याचार होत आहे, गोहत्या होत आहे, लँड जिहाद होत आहे, त्याच्यावर आळा बसवण्यासाठी आपण सगळे एकत्र यायचं आहे. येणाऱ्या पिढीला दाखवायचं आहे, येणाऱ्या पिढीला हे दाखवायचं हिंदू राष्ट्र 2032 मध्ये.
हिंदू महासभेचे अध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांनी बांगलादेशात हिंदूंसाठी स्वतंत्र हिंदू राष्ट्र स्थापन करण्याची मागणी केली.
आज हिंदूंनो, आज ही वेळ सुद्धा आपल्या भारतावर येऊ शकते. जिथे जिथे कुठं आपल्याला बांगलादेशी दिसल तिथं आम्हाला कळवा, तिथंच आपण त्यांना ठेसून काढू आणि पोलिसाच्या हातात देऊ. बांगलादेशांना आता भारतातनं सुट्टी नाही आहे. जसं त्यांनी आपल्या इथं तसल्या हिंदूंचे हाल केलेत, तशीच आपल्या बांगलादेशा मुसलमानची इथं हाल करायची आहे, लक्षात ठेवा. तरच आपण टिकू, नाहीतर एक दिवस आपलं सुद्धा हे चालू.
आपण सकल हिंदू समाजाच्या वतीने आणि श्रीराम संघ प्रतिष्ठानच्या वतीने बांगलादेशातील जे काही हिंदूंवर अत्याचार होत आहे त्यासाठी आपण मूक मोर्चा काढलेला आहे. आज आपण सर्व हिंदू समाजातील मैंदर्गीतील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने आज आपण इथे उपस्थित राहून या मोर्चात सहभागी घेतलेला आहे आणि निषेध व्यक्त केलेला आहे.
या मोर्चात देवराज जक्कापुरे, अप्पू नागणसूर, प्रवीण रामपुरे, सतीश आळणकर, गौरीशंकर डमामी, सिद्धाराम चिलमगेरी, ख्वाजप्पा पुजारी, सचिन करजगी, राजेश मुंडोडगी, अनिल नागणसुरे, नितीन किरनळ्ळी, शिवा जक्कापुरे, कृष्णा मंजुळकर, संकेत बिज्जर्गी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. सकल हिंदू समाजाच्या या आंदोलनानं हिंदूंच्या ऐक्याचं प्रभावी दर्शन घडवलं. यामध्ये प्रत्येक जाती धर्माच्या युवकांनी एकत्र येऊन आपली एकजूट सिद्ध केली. बांगलादेशातील हिंदू अत्याचाराविरोधात एकत्रितपणे आवाज उठवण्यासाठी मैंदर्गीतील सकल हिंदू समाजानं दाखवलेला उत्साह आणि ताकद प्रेरणादायी ठरली.